नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी एक गोष्ट, जर व्हिडिओतली माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांची सुद्धा आपल्या व्हिडिओच्या मार्फत मदत होऊ शकेल. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कांदे लागण आता सुरू झाली आहे किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची ती आता पूर्णही झालेली आहे. यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टींचं कसं नियोजन केलं पाहिजे जेणेकरून एक भरभक्कम उत्पन्न आपण आपल्या यामध्ये दोन तीन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी ज्या मला वाटतं की त्या तुम्हाला कळल्याच पाहिजे. जर त्या नियोजन तुम्ही व्यवस्थितरित्या केलं तर तुम्ही एक भरघोस उत्पन्न आपल्या कांद्यातून भेटवू शकता. रिअल लाईफ स्टोरी सांगेल, काही आडवं तिडपं सांगण्याचा माझा कधीच प्रयत्न नसतो. त्याच गोष्टी शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे ज्या खरोखर शेतकऱ्यासाठी अतिशय गरजेच्या. मग त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, कांदे लागण आपण जेव्हा करतो तेव्हा दोन गोष्टींचा विचार शेतकरी करतो. एक तर कसं असतं, जे लेबर आहे म्हणजे जे ग्रामीण लेबर आहे जे आपल्या ठिकाणी उपलब्ध नसतात, मग शेतकरी प्रयत्न करतो की जे काही बाहेरून आपण लेबर मागवतो आणि कांदे लागण या ठिकाणी पार करत असतो. मग तो काही एकरी हिशोब असेल किंवा बिघ्याच्या हिशोबाने जो काही हिशोब असेल त्या हिशोबाने आपण लागण पूर्ण करतो. मग यावेळेस शेतकरी प्रयत्न करतो की स्वस्त काय पडेल. मित्रांनो, यावेळेस पाचशे हजार रुपये वाढवा गेले तरी चालणार, कारण आपला पुढचा जो खर्च असतो तो अधिक होत असतो. मग तो अधिकचा खर्च टाळण्यासाठी एक गोष्ट आताच करायची आहे, पाचशे ते हजार रुपये वाढवा गेले ना प्रति एकर तरी चालतंय, पण जी लागण आहे ती सर्वोत्कृष्टच झाली पाहिजे, चांगल्या रीतीनेच झाली पाहिजे. याचं कारण म्हणजे पुढे आपल्याला खादीचा खर्च असतो, गोल मारायचं असतं, औषधांचा खर्च असतो, निंदणी खुरपणी असते, सगळ्या गोष्टी असतात, काढणीचा खर्च असतो, कापणीचा खर्च असतो. मग जो खर्च येणार आहे तो येणारच आहे ना. मग त्यासाठी आपण आताचा खर्च का टाळायचा, तर हा खर्च न टाळता सर्वोत्कृष्ट लागण करून घ्यायची. म्हणजे जी लागण आहे ती सारख्या अंतरात झाली पाहिजे, व्यवस्थित व्यवस्थितरित्या झाली पाहिजे, तरच आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे. मग यासाठी स्क्रीनवर जी लागण तुम्हाला दिसते त्या पद्धतीने जर लागण झाली तर अतिशय चांगलं उत्पन्न तुम्ही पुढील काळात घेऊ शकता. दुसरी गोष्ट, यामध्ये दोन गोष्ट दोन म्हणजे बुरशीनाशकांचा वापर करताना दोन गोष्टी आहे. पहिली गोष्ट म्हणजे बुरशी लगत ज्या ज म्हणजे आता जमीन आहे, ही जी जमीन तुम्हाला दिसते हिच्यात ज्या बुरशी आहे या बुरशींच्या नियंत्रणासाठी जेव्हा बेसल डोस टाकतात त्यावेळेस तुम्ही जर सल्फरचा वापर केला तरी चालतंय किंवा ट्रायकोडर्मा विरती जरी वापरलं तरी चालतंय. या दोघांपैकी एक जे काही तुम्हाला स्वस्त वाटेल त्याचा वापर करायचा आहे आणि जमिनीत ज्या असणाऱ्या बुरशी त्या बुरशी आपल्याला संपवायच्या आहे. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट, वरून आपण जेव्हा करपा येतो त्यावेळेस चांगल्या बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. आपण टाइम टू टाइम बघूया की कोणत्या कोणत्या बुरशीनाशकांचा आपण वापर केला पाहिजे.
चौथी गोष्ट अतिशय महत्वाची आहे. एकच गोष्ट शेतकऱ्याला सतावते, तर एक तर जमिनीत असलेल्या ते हुमणी, ज्याला आमच्याकडे हबू असं सुद्धा बोललं जातं, ते असतील तर तिथे इन्सेक्टिसाइडचा वापर झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, थ्रिप्स खूप जास्त प्रमाणात शेतकऱ्याला सतवतात, की खूप जास्त प्रमाणात थ्रिप्स येतात, कंट्रोल होत नाही, मग करपा येतो, मग अशा वेळेस जे आहे तो आपला प्लॉट खूप जास्त वेळेस खराब होतो कांद्याचा. तर हे होऊ नये यासाठी चांगल्या इन्सेक्टिसाइडचा वापर वेळोवेळी झाला पाहिजे. एक योग्य नियंत्रण नियोजन असलं पाहिजे की ह्या जर नियोजनाने तुम्ही चाललात <coughs> तर शंभर टक्के तुम्ही यशस्वी होऊ शकता. आणि चौथी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये जे खादींचे डोस आहे ते व्यवस्थितरित्या गेलं पाहिजे. त्याच्यानंतर कांद्याला सल्फरची गरज असते, मग सल्फर व्यवस्थितरित्या कांद्याला गेलं पाहिजे. जर या गोष्टी तुम्ही विशिष्टरित्या पार पाडू शकलात तर मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही गॅरंटी, ते बोलतात ना आम्ही ठरलोय सक्सेसफुल, तर तीच तुमची गंमत होणार आहे आणि भरघोस उत्पन्न तुम्ही तुमच्या कांद्यातून घेऊ शकणार आहे. या गोष्टींचं फक्त मी सांगितलेल्या गोष्टींचं तुम्हाला योग्य वेळीस नियोजन करायचंय. आणखी एक दोन गोष्टी सांगतो. जे तण नियंत्रण असतं त्याच्यासाठी ते ऑक्झिक्लो ऑक्झिफ्लोरोफेन म्हणून तुम्ही जे गोल वापरतात ते गोल असेल किंवा टर्गा सुपर असेल, याचा जो वापर तुम्ही करता तो व्यवस्थितरित्या करून घ्यायचा आहे. तण नियंत्रण अतिशय व्यवस्थितरित्या भरभक्कमरित्या पार पाडून घ्यायचं आहे, कारण तण जर असलं तर तुम्ही जी खात टाकली ती तण खाऊन घेतं असं बोललं जातं आणि खरंच त्याच्या ज्या मुळ्या असतात ते पण अपटेक करतं. मग तिथं अपटेक न होता जर ते आपल्या पिकाला लागू झालं तर आणखी फायद्याचा गोष्ट आहे, खर्च वाचणार आहे. मग या गोष्टींची सलग काळजी घेत चाला, ज्याच्याकरून जेणेकरून आणखी काही गोष्टी आहे ज्या आपण करू शकतो त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ठराविकरित्या शेतकरी काय करू शकतो आणि कशा पद्धतीने व्यवस्थितरित्या नियोजन करून तो आपला कांद्याचा प्लॉट व्यवस्थितरित्या जमवू शकतो, यासाठी बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता इथं थांबूया. Stay tuned.